अमरावती जिल्ह्यातील महिमापूर या गावातील विहीर. या विहिरीबाबत यादवकालीन आणि बहामणीकालीन असे दोन मतप्रवाह आहेत. महिमापूर या गावाच्या मध्ये ही विहीर आहे. सात मजल्यांच्या असणाऱ्या या विहिरीत उतरण्यासाठी अठ्ठ्याऐंशी पायऱ्या आहेत. या पायऱ्या उतरताना आपण एखाद्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारातूनच जात आहोत की काय असा अनुभव येतो. जवळपास आठशे वर्षापूर्वीची ही विहीर असल्याचं सांगितलं जात आहे. चला तर बघूया महिमापूरची ही अजब गजब आणि रहस्यमय विहीर.
अमरावती जिल्ह्यातील महिमापूर या गावामध्ये स्थापत्यशैलीची अजोड आणि अनोखा नमुना असलेली अशी एक रहस्यमयी विहीर आहे, ज्या विहिरीमध्ये चक्क सात मजल्यापर्यंत पायऱ्याने उतरावं लागतं. एकंदरीत जर बघितलं तर या विहिरीमध्ये अठ्ठ्याऐंशी पायऱ्या आहेत आणि ऐतिहासिक आणि अशी रहस्यमय ही विहीर आहे. नेमकं या विहिरीचं काय वैशिष्ट्य आहे ते आपण आज जाणून घेऊया. चला तर बघूया महिमापूरच्या या रहस्यमय विहिरीची अजब गजब कथा.
महिमापूरच्या या तळघरातील सात मजल्यांचं बांधकाम मध्य प्रदेशात आढळणाऱ्या तांबूस रंगांच्या दगडांनी केलंय. चौकोनी आकाराची ही विहीर तब्बल ऐंशी फूट खोल असून विहिरीच्या आत सात मजले आहेत हे वैशिष्ट्य आहे. ही संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. तळघरात जणू एखादा किल्ला बांधला असावा असाच थाट या विहिरीचा आहे. हे बांधकाम स्थापत्यकलेचा एक नमुना आहे. विहिरीत उतरताना प्रत्येक टप्प्यावर विश्रांतीसाठी बसता येईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तळापर्यंत चारही बाजूंना फिरता येईल अशी अनोखी रचना या बांधकामात करण्यात आली आहे. या विहिरीबाबत ऐतिहासिक आणि पौराणिक असे दोनही दाखले दिले जातात.
अमरावती जिल्ह्यातील महिमापूर या गावामध्ये अत्यंत मध्यभागी ही विहीर आहे. एकंदरीत जर बघितलं तर अठ्ठ्याऐंशी पायऱ्यांची आणि सात मजली ऐंशी फूट खोल ही अशी विहीर आहे. जर बघितलं या विहिरीचं वैशिष्ट्य तर या विहिरीमध्ये येण्यासाठी जवळपास अठ्ठ्याऐंशी पायऱ्या आपल्याला खाली उतरून यावं लागतं, तळघरात यावं लागतं. या विहिरीचा जो दगड आहे तो आपण बघू बघू शकतो, अत्यंत तांबूस रंगाचा हा दगड आहे आणि मध्य प्रदेश या ठिकाणाहून आणलेला हा दगड जवळपास कुठल्याही एरियामध्ये हा दगड अशा प्रमाणात आढळ आढळत नाही. नेमकं ही विहीर कशासाठी बांधण्यात आली होती, नेमकं काय ह्या वैशिष्ट्य या विहिरीचं हे आपण देखील जाणून घेणार घेणार आहोत. माझ्यासोबत गावातील काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं या विहिरीचं काय वैशिष्ट्य होतं, कारण की तळघरात असलेली ही देशातली पहिलीच अशी विहीर आहे ज्यामध्ये अठ्ठ्याऐंशी पायऱ्या खोल आणि सात मजला आपल्याला आतमध्ये यावं लागतं.
गावातले प्रतिष्ठित नागरिक माझ्यासोबत आहे. काय सांगाल तुम्ही, अशा प्रकारची प्रति ही विहीर आहे, नेमकं काय वैशिष्ट्य या विहिरीचं आहे आणि काय इतिहास आहे, काय आख्यायिका आहे?
या विहिरीचा इतिहास म्हणजे ही राय बाराव्या शतकातील विहीर असून यादवकालीन विहीर आहे आणि हिचं बांधकाम बाराव्या शतकात झालेलं आहे. आणि ही राजेशाही मार्ग म्हणजे कारंजाच्या किल्ल्यावरून अचलपूरच्या किल्ल्यावर जाण्यासाठी सैन्य, राजे, त्यांचे घोडे, त्यांच्यासाठी ही विश्रांतीची एक जागा आणि पाणी पिण्यासाठीची जागा आणि त्यांना निवाऱ्यासाठी एक जागा म्हणून त्यावेळेस या विहिरीची निर् निर्मिती केलेली आहे.
एकंदरीत जर बघितलं तर या विहिरीमध्ये केवळ पिण्याच्या पाण्याचीच व्यवस्था नाही तर निवासाची देखील व्यवस्था या विहिरीमध्ये करण्यात आली. अनेक असे टप्पे या ठिकाणी विश्रांतीच्या दृष्टिकोनातून किल्ल्यात बहामनी आणि यादवकालीन असे दोन वेगवेगळे मतप्रवाह या विहिरीच्या संदर्भात आढळतात. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे व्यवस्था करण्यामागचा नेमकं त्यांना काय उद्देश असावा?
मा मला असं वाटतं की यादवकालीन विहीर असल्यामुळे देवगिरीचा राजा कृष्णा यादव या काळामधली ही विहीर आहे आणि ही सैन्याच्या दृष्टीने म्हणजे सैन्यात सैनिक, त्यांचे घोडे आणि त्यांना पाणी पिण्याकरता व विश्रांतीकरता बांधण्यात आलेली आहे असावी असं आम्हाला वाटतं.
निश्चितच पिण्याच्या पाण्याच्या दृष्टिकोनातून आणि निवारा या दोन्ही उद्देशाने ही विहीर बांधण्यात येत असल्याचं काही गावकऱ्यांचं देखील म्हणणं आहे. आता जर बघितलं तर ही स्थापत्यशैलीचा एक आणि इतिहासकारांसाठी एक अभ्यासाचा एक एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला दिसतंय. या विहिरीचं खरं तर वैशिष्ट्य झालं तर संपूर्ण विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून ही विहीर बघण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येतात. काय तुम्ही गावकरी म्हणून काय सांगाल?
मी गावकरी म्हणून हे सांगतो की या विहिरीसाठी पाहण्यासाठी दररोज साधारण सात सातशे ते आठशे पर्यटक येतात. आणि ही विहीर मला तर असं वाटते की दोन कालखंडामध्ये बांधल्या गेली आहे, कारण की वरती विटी वरती भाग हा विटीचा आहे आणि खाली दगडाचा आहे. दगडाचा हा जो बांधकाम आहे हेमाडपंथी काळात काळात असेल आणि यादवकालीन राजे कृष्णराज कृष्ण यादव या राजांनी बांधकाम केलेलं असावं आणि वरती जे बांधकाम आहे विटीचं हे नंतरच्या काळात झालेलं आहे असं मला वाटतं.
एकंदरीत जर बघितलं तर या विहिरीमध्ये केवळ पिण्याचीच पाण्याची व्यवस्था नाही तर निवाऱ्याची देखील व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे अशी अजब गजब ही विहीर आहे. अठ्ठ्याऐंशी पायऱ्या क्रॉस करून ही विहीर आपल्याला यावं लागतं. संपूर्ण विदर्भात नव्हे तर देशातून पर्यटक या ही विहीर बघतात. सध्या ही विहीर कोरडी जरी पडली असली तरी पर्यटकाच्या दृष्टीनं आणि एक वेगळं वेगळं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य या विहिरीचं आहे. अमरावतीतून कॅम्पस सागर सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra News.
या विहिरीत अनेक वैशिष्ट्य दडली आहेत. विहिरीच्या पायऱ्या उतरताना आपण एखाद्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारातूनच जात आहोत की काय असा अनुभव येतो. प्रवेशद्वारावर दगडात कोरलेली दोन फुलं सर्वांचं लक्ष वेधतात. विहिरीच्या तळाशी चारही बाजूंनी मोठ्या समान रचना करण्यात आलेल्या आहेत. विहिरीचं बांधकाम भव्य आणि एखाद्या तटबंदीसारखं आहे.
या सात मजली विहिरीची वैशिष्ट्य पाहूयात. ही विहीर आठशे वर्ष जुनी असल्याचं मत सांगितलं जातं. या विहिरीबाबत इतिहास अभ्यासकांचे दोन मतप्रवाह आहेत. एक देवगिरीच्या यादवांच्या काळातील ही विहीर असल्याचं म्हटलं जातं, तर या विहिरीमध्ये बाबर नावाची वनस्पती होते आणि त्यामुळे या विहिरीचं पाणी औषधीयुक्त बनलं होतं. देशभरातल्या भव्य विहिरींपैकी ही एक विहीर मानली जाते. ही विहीर पाहताना राजवाडा पाहिल्याचा भास होतो. या विहिरीला बारा दरवाजे आहेत. पिण्याचे पाणी आणि निवासाची सोय यासाठी ही विहीर बांधली असल्याचं सांगितलं जातं. स्थापत्यकलेचा हा अद्भुत नमुना पाहण्यासाठी देश-विदेशातील अनेक पर्यटक इथे गर्दी करत असतात. विहिरीची भव्यता पाहता तिचा थाट न्यारा आहे.
एकंदरीत जर विचार केला तर पिण्याच्या पाण्यावर पाण्यावर दुष्काळावर मात करण्यासाठी आणि वाटसरूंसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याच्या उद्देशानं ही विहीर बांधण्यात आली असावी. आणि निवाराचा एक दृष्टिकोन देखील त्यामध्ये आहे, कारण की निवाऱ्याची देखील जागोजागी या ठिकाणी व्यवस्था या विहिरीमध्ये केलेली आहे. अठ्ठ्याऐंशी पायऱ्या आणि ऐंशी फूट खोल अशी बारा दरवाजाची ही विहीर अनेकांसाठी आजही रहस्यमय आहे. अमरावतीहून कॅमेरा पर्सन सागर सर, सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra News.